असं वाटतंय की तुम्ही इथे आहात कारण तुम्ही नुकतेच कमावण्यास सुरुवात केली आहे आणि हे पैसे कसे खर्च करावेत, कसे साठवावेत याबद्दल अजून जाणून घ्यायचं आहे. यंग असणं किती अमेझिंग आहे. तुमचे 20s, कॉलेजमधून फ्रेशर म्हणून बाहेर पडणं, ड्रीम जॉब, सुरुवातीचे पैसे, सुरुवातीचे खर्च आणि हो, फायनान्शियल फ्रीडम, ती स्पोर्ट्स कार जी तुम्हाला नेहमी विकत घ्यायची होती, एक्झॉटिक वेकेशन्स, डेस्टिनेशन्स, या सगळीकडे जायची इच्छा. Hold on, hold on, slow down. मी तुम्हाला सांगेन, या सगळ्यासाठी ओव्हर अ पिरियड प्लॅन करा आणि तुमचे सगळे पैसे खर्च करू नका. यू आल्या ताई परत उपदेश द्यायला, असंच वाटेल तुम्हाला, पण मी एकदा सांगते ते ऐकून तरी घ्या. सोनाली आठवतीये? माझी ती लहान बहीण, जी आता फार लहान नाही राहिली आहे. तुम्हाला आठवत नसेल तर सांगते. सोनालीने रिसेंटली एक जॉब सुरू केला, नवीन जॉब. ती फक्त 25 वर्षांची आहे आणि फायनान्शियली रिस्पॉन्सिबल आहे. पण मला राहवलं नाही. तिने जॉब सुरू केल्या केल्या मला असं वाटलं की मला तिला फायनान्शियल ॲडवाईस द्यायलाच पाहिजे इन्व्हेस्टमेंटबद्दल, because I believe in the power of compounding. आणि म्हणूनच मी तिला म्हणाले की इन्व्हेस्टमेंट लवकर सुरू करायला पाहिजे. तिला हे बेनिफिट समजले आणि पटले सुद्धा. म्हणून विचार आला की चला एक व्हिडिओ बनवूया की जो तुमच्यासारख्या यंग अडल्टसाठी, ज्यांना नुकताच कमवण्याची सुरुवात केली आहे आणि ज्यांच्याकडे वंडरफुल नेटवर्थ बनवण्याचं पोटेन्शियल आहे, त्यांना लवकर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी प्रवृत्त करेल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. I assure it will be a very good use of your precious time, कारण आपण पर्सनल फायनान्सेसच्या चार की फॅक्टर्सबद्दल यामध्ये बोलणार आहोत. पुढे जात असताना आपण इन्व्हेस्टमेंटबद्दलच्या या टिप्स बघणार आहोत. First, creating a budget. तुम्हाला किती इन्व्हेस्टमेंट करायची आहे ते जाणून घ्या. Second, sticking to the budget. तुम्ही कुठे ओव्हरस्पेंड करताय ते पहा. गरज असल्यास त्याबद्दलचा तुमचा स्वभाव बदला. Third, early investment. Power of compounding. Stay invested. Fourth, regular investment. आणि हो, तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. We will get back to you. So first things first, how does money work? Sonali असं म्हणते की मी तिला दिलेली बेस्ट ॲडवाईस होती ते म्हणजे रेग्युलर बजेटिंग. बजेटिंग का? मला असं वाटतं की बजेटिंग फायनान्शियल इंडिपेंडन्सचा पिलर आहे. ही एक सिम्पल प्रोसेस आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमचे पैसे कुठून येत आहेत आणि कुठे जात आहेत हे ट्रॅक करायचं आहे. हे तुम्हाला तुमचे इन्कम एम्पावर करायला मदत करते आणि पैसे खर्च करण्याचा कंट्रोल सुद्धा शिकवते. आणि हेच पैसे सेव्ह करून तुम्ही तुमच्या फ्युचरसाठी इन्व्हेस्ट करू शकता. Coming back to budgeting. Budget तयार करण्यासाठी पहिली पायरी म्हणजे तुमचे इन्कम आणि एक्सपेन्सेसची लिस्ट. इन्कम, तुमच्या सर्व सोर्सेसमधून मिळणाऱ्या इन्कमचा यामध्ये समावेश करा. म्हणजे रेग्युलर जॉबमधून मिळणारा पगार, पार्ट टाइम जॉब्स किंवा फ्रीलान्स वर्कमधून मिळणारा इन्कम किंवा अगदी साईड हसल, कमावलेला प्रत्येक पैसा महत्त्वाचा असतो. आता एक्सपेन्सेस. आता तुमच्या एक्सपेन्सेससाठी पण हेच रिपीट करा. तुम्ही केलेल्या प्रत्येक छोट्या खर्चाचा हिशेब ठेवा. सुरुवातीलाच तुमच्या खर्चांची एंट्री केलेली बेस्ट असते, म्हणजे तुमचे काही चुकणार नाही. आणि यामध्ये तुम्ही टॅक्स नक्की इन्क्लूड करा. तुमची बजेटिंग शीट काही अशी दिसेल. Savings or shortfall. तुम्हाला असं लक्षात येईल की काही आकडे तुम्हाला नीट माहिती आहेत आणि काही तुम्हाला गेस करावे लागतील. गेस कसे कराल? यासाठी काही थंब रूल्स आहेत. At the beginners level usually आपल्यासाठी 50-30 रूल हा चांगला गाईड ठरेल. असं समजूया की आपण दर महिना 40,000 आफ्टर टॅक्स इन्कम घेतो. थंब रूलप्रमाणे आयडियली 50% खर्चासाठी वापरले जातात, 30% तुमच्या ऐच्छिक गोष्टींसाठी आणि 20% सेव्हिंगसाठी. 50% खर्चांमध्ये तुमच्या गरजा म्हणजे अनअवॉइडेबल गोष्टी असल्या पाहिजेत. रोटी, कपडा, मकान, घर भाडे, रोजच्या लागणाऱ्या वस्तू, जेवण, इन्शुरन्स एक्सेट्रा. तर या सगळ्याचे झाले 20,000 रुपये. 30% ऐच्छिक गोष्टींसाठी, the ones to good have. यामध्ये तुमची एंटरटेनमेंट, पार्टी, वेकेशन्स आणि बाकी सगळं. तुमच्याकडे या सगळ्यासाठी दर महिन्याला 12,000 रुपये असतील टू पॅम्पर युअरसेल्फ. राहिलेले 20% म्हणजे दर महिन्याचे 8,000 रुपये. हे सेव्ह करायलाच पाहिजेत. तुमच्या इनिशियल इयर्समध्ये हे तुमच्या इन्व्हेस्टमेंट, इमर्जन्सी फंड, पुढील शिक्षणासाठी लागणारा खर्च आणि बाकी मोठ्या एक्सपेन्सेससाठी असतील. हे 20%पेक्षा जास्तही असू शकतात, पण त्याच्यापेक्षा कमी असू शकत नाहीत. I would strongly suggest की तुम्ही तुमच्या 20sमध्ये हायर एज्युकेशन किंवा स्किल डेव्हलपमेंटसाठी एम केलं पाहिजे. सोनालीसुद्धा तिच्या इन्कममधून 10% यासाठी बाजूला ठेवते. आणि ऐका, चिडू नका, पण हे 10% तुमचे एक्सपेन्सेस कमी करूनच यायला पाहिजेत. असे एक्सपेन्सेस ज्यांची फार फार जास्त गरज नाही आहे. पण यासाठी सेव्हिंग्स कमी करू नका. आत्ता चिडाल तुम्ही, पण नंतर मलाच thank you बोला. हे बजेट किती फ्रिक्वेंटली मॉनिटर करायला पाहिजे? ही एक रेग्युलर प्रोसेस असेल आणि दर महिन्याला लक्ष द्यावं लागेल. येस, म्हणजे तुमच्या मंथली बजेट बरोबरच तुम्ही तुमचे इन्कम आणि एक्सपेन्सेस सुद्धा मॉनिटर केले पाहिजेत. हे सुरुवातीला थोडं कठीण जातं, पण नंतर तुम्हाला लक्षात येईल की हे किती महत्त्वाचं आहे आणि ॲक्च्युली फार अवघड नाही आहे. आता तुम्हाला हे कसं कळेल की तुम्ही योग्य मार्गावर चालला आहात का नाहीत? हे चेक करा की तुम्ही तुमच्या प्लॅननुसार पुढे जात आहात आणि तुमचे बजेट आणि ॲक्च्युअल खर्च यात फारसा फरक नाही आहे. जर तुम्ही तुमच्या सेव्हिंग्स टार्गेटच्या जवळ असाल तर शाबास, एव्हरीथिंग is all right. पण जर तुमचे सेव्हिंग्स तुम्ही प्लॅन केल्यापेक्षा खूप कमी आहेत तर गडबड आहे आणि जर तुमचे एक्सपेन्सेस इन्कमपेक्षा जास्त आहेत तर देवा परमेश्वरा, तुम्हाला तुमचे प्लॅन्स रिवाईज करणं गरजेचं आहे. आणि जास्त कमवा पण कमी खर्च करा. असं होऊ शकतं की काही इमर्जन्सीमुळे तुमचे सेव्हिंग्स खर्च झाले आहेत. That is okay, you are young. पुढच्या महिन्यात ते कव्हर होईल, म्हणजेच येत्या काही महिन्यांमध्ये तुम्ही जास्त सेव्ह कराल. पण जर एक्सेस स्पेंडिंग तुमच्या लक्झरी आयटम्समुळे असेल तर श्रुतिका ताई म्हणतील, प्लीज असं करू नका, तुमच्या भल्यासाठीच सांगतीये. सुरुवातीला अंदाज येईपर्यंत एक प्रयोग करा. आमची सोनाली हे रोज करत होती आणि तिला याचा बेनिफिटच झाला. शेवटी तुमचे फायनान्शियल गोल्स अचीव्ह करणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि सुरुवातीला तुम्ही ठरवलेले सॅलरीचे 20% जर नाही सेव्ह झाले तर काय होईल? मी म्हणेन हार मारू नका आणि पुन्हा सुरू करा, जे काही साठवले आहे त्याबरोबर. सोनालीसाठी सुद्धा सुरुवातीला सॅलरीच्या 20% सेव्ह करणं खूप अवघड होतं. सो मी तिला ॲडवाईस केलं की do your best of savings that you can. बजेटिंगच्या मदतीने तिने सुरुवातीला 15% सुरुवात केली आणि 6 महिन्यानंतर ती 20% पोहोचली. ती नंतर जास्त डिसिप्लिन झाली. पण कोणीतरी असं म्हणलं आहे की सेव्हिंग्स करणं बेस्ट आहे, पण इन्व्हेस्टमेंट नसेल तर तुमचे फायनान्सेस सुस्तावतात आणि टॅक्सेशनवर तुमचे अल्टिमेट रिटर्न्स ठरतात. म्हणून इन्व्हेस्टमेंट सुरू करण्याआधी तुम्हाला तुमच्या सगळ्या इन्कमवर किती टॅक्स पे करावा लागणार आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. कारण 15,000ची इन्कम ऑसम असू शकते, पण त्यावर तुम्हाला 5,000 टॅक्स भरावा लागला तर, इस्पेशली जर तुम्ही 12,000च्या कमाईवर फक्त 1,000 टॅक्स देऊ शकत असाल तर अल्टिमेटली तुमचे इन हँड इन्कमच काउंट केले जाते, बरोबर? Compound interest is the eighth wonder of the world. He who understands earns it and he who doesn't pays it. या कोटचे श्रेय अल्बर्ट आईन्स्टाईनना जाते. काहीही म्हणा, ही एक खूप पॉवरफुल स्टेटमेंट आहे. मी सांगते का. The power of compounding म्हणजे तुमच्या इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स सुद्धा तुम्हाला रिटर्न्स मिळवून देतील. फायनान्शियल लँग्वेजमध्ये याला म्हणतात अर्निंग इंटरेस्ट ऑन इंटरेस्ट. एक एक्झाम्पल बघूया. समजा तुम्ही 10,000 इन्व्हेस्ट करताय, तेही 5% या दराने, तर पहिल्या वर्षी तुम्हाला 10,000वर 500 रुपये मिळतील. आता तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, ते म्हणजे 500 रुपये तुम्ही विड्रॉ करू शकता किंवा ते 500 तुम्ही असेच अकाउंटमध्ये ठेवू शकता. सेकंड केसमध्ये तुम्हाला या 500 रुपयांवर 5% व्याजदर मिळेल. तर असंच चालत राहिलं तर येत्या 5 वर्षात ही रक्कम काही अशी दिसेल. फर्स्ट ऑप्शनमध्ये जेव्हा तुम्ही रिटर्न्स विड्रॉ केले त्याला म्हणतात सिम्पल इंटरेस्ट आणि सेकंड ऑप्शनला म्हणतात कंपाऊंड इंटरेस्ट. तर तुम्हाला असं लक्षात येईल की फर्स्ट केसमध्ये तुम्हाला अप्रॉक्सिमेटली 3% इंटरेस्ट कमावता येतो आता 3% किंवा फक्त 401 रुपये, तेही 5 वर्षांनी, किती बोरिंग. तुम्ही म्हणाल इतका खटाटोप करण्यापेक्षा मी ते 500 रुपये दरवर्षी खर्च करून एन्जॉय करेन आणि अकाउंटमध्ये वगैरे काही ठेवणार नाही. आणि मी म्हणेन पेशन्स, पेशन्स, कारण कंपाऊंडिंगची पॉवर समजायला तुम्हाला थोडा पेशन्स दाखवावाच लागेल. पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे पॉवर ऑफ कंपाऊंडिंग समजून घेणं. मला विचाराल तर तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सला चांगला रिटर्न येण्यासाठी अर्ली इन्व्हेस्टमेंट, रेग्युलर इन्व्हेस्टमेंट, सारखे सारखे इन्व्हेस्टमेंटमधून पैसे विड्रॉ न करणं हे मेजर डिसाइडिंग फॅक्टर्स आहेत. पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचे दोन महत्त्वाचे भाग आहेत. एक म्हणजे टू स्टे इन्व्हेस्टेड आणि दुसरं म्हणजे अर्ली इन्व्हेस्टमेंट. तुम्ही इन्व्हेस्टेड राहिलात तर असं काही होतं. हा सिम्पल वर्सेस कंपाऊंड इंटरेस्टचा कर्व आहे. कालांतराने हा असा दिसतो. काही वेळेसाठी हे दोन्ही कर्व सोबतच राहतात, पण जेव्हा compound interest takes off, it just takes off. पण जेव्हा कंपाऊंड इंटरेस्ट टेक ऑफ करते तेव्हा गजबच करते. आणि हे तेव्हाचं आहे जेव्हा तुम्ही पूर्ण आयुष्यासाठी एकदाच इन्व्हेस्ट करता. हे 10,000 तुमच्या आयुष्याची पहिली आणि एकमेव इन्व्हेस्टमेंट असेल. पण जर तुम्ही जास्त इन्व्हेस्ट केलं तर काय होईल? It just gets better. आपण काही वेळात त्याबद्दल बोलूच. आता बघूया काय होतं जेव्हा तुम्ही लवकर इन्व्हेस्ट करायला सुरुवात करता. आधी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते ज्यावरून तुम्हाला कळेल की तुम्ही लवकर इन्व्हेस्ट करायला का पाहिजे, कारण मला हा मुद्दा तुमच्या फायनान्शियल अंडरस्टँडिंगमध्ये इम्प्रिंट करायचा आहे. तुमची इन्व्हेस्टमेंट वाढू द्या आणि रेग्युलरली इन्व्हेस्ट करत राहा. तर मिसेस धोरणी आणि मिसेस खर्चिक या स्कूल फ्रेंड्स होत्या, पण यांची लाईफस्टाईल वेगळी होती. मिसेस धोरणी जवळजवळ एक फायनान्शियल विझर्ड होत्या, आमच्या सोनालीपेक्षाही जास्त डिसिप्लिन्ड. त्यांनी वयाच्या 25व्या वर्षी 1980मध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली. त्यांचा पहिला जॉब सुरू केल्यावर लगेचच इन्व्हेस्टमेंट सुरू केली. त्यांना अजूनही खंत वाटते की जॉब सुरू केल्यावर पहिले 3 महिने त्यांना काहीच सेव्ह करता आले नाही, कारण त्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजना पार्टीज देत राहिल्या. बघा, असेही लोक असतात. त्यांनी दर महिना 1000 याप्रमाणे म्हणजेच दरवर्षी 12,000 याप्रमाणे सेव्ह करण्यास सुरुवात केली. दरवर्षी त्या या रकमेमध्ये 10% वाढ करत राहिल्या. याच्या उलट मिसेस खर्चिक, त्यांना असं वाटतं की आयुष्य हे एकदाच मिळतं आणि एकदम बिनधास्त जगलं पाहिजे. लग्न, वेकेशन्स, पार्टीज आणि बाकी सगळे खर्च एन्जॉय करून झाल्यावर फायनली 1995मध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली, जेव्हा त्या 40 वर्षांच्या होत्या. सेव्हिंग्ज आणि इन्व्हेस्टमेंटचं शहाणपण त्यांना तेव्हा कळालं होतं. त्या म्हणाल्या की मी आतापासून दरवर्षी 15,000 रुपयाप्रमाणे इन्व्हेस्ट करण्यास सुरुवात करेन आणि ही किंमत दरवर्षी 15% वाढवत राहीन. मिसेस धोरणी आणि मिसेस खर्चिक दोघी 60व्या वर्षी रिटायर झाल्या.
आता हे डिफरंट सिनारिओज बघूया आणि या दोघींनी यांच्या स्ट्रॅटेजीनुसार किती पैसे कमवले असणार आहेत तेही बघूया. आता थोडा विचार करा आणि मला सांगा, कोणाची इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी बेटर रिझल्ट देईल आणि कमेंट्समध्ये तुमचं उत्तर लिहा. तुम्हाला काय वाटतंय? मिसेस धोरणी? ग्रेट. चला तर बघूया की त्यांच्या इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटजीने त्यांना कशी जास्त फंड्स अक्युम्युलेट करायला मदत केली असेल. तर मिसेस धोरणींची पहिली इन्व्हेस्टमेंट 1980मध्ये 1000 रुपये दर महिना इतकी होती. तर मिसेस खर्चिक यांची 1995मधली पहिली इन्व्हेस्टमेंट ही दर महिना 1250 रुपये इतकी होती. तुम्ही 10,000 इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर 500 रुपये रिटर्न्स मिळतील. हे रिटर्न्स तुम्ही विड्रॉ केले तर तुम्हाला टोटल अमाऊंट 10,500 इतकी मिळेल. पण हेच रिटर्न्स जर तुम्ही रिइन्व्हेस्ट केले तर एका वर्षानंतर तुम्हाला त्याचे 525 रुपये झालेले दिसतील. आणि जर हे असंच सुरू राहिलं तर 5 वर्षांनंतर तुम्हाला टोटल रिटर्न्स हे 638 रुपये मिळतील आणि तुमची एंडिंग बॅलन्स ही 13,401 रुपये इतकी होईल. I hope power of compounding समजवायला हे एक्झाम्पल्स पुरेसे असतील. तुमच्या विशीत इन्व्हेस्टमेंट सुरू करण्याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की तुम्हाला कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला, चुका करायला, त्यातून शिकायला आणि वेल्थ क्रिएट करायला वेळ मिळतो. आता तुम्ही म्हणाल, काय पूर्ण आयुष्य सेवच करत राहायचं मी? काय काटकसरीने जीवन घालवायचं का? इतका मेलोड्रामा करायची काही गरज नाहीये. आणि मी पूर्णपणे एग्री करते की आपण एक बॅलन्स लाईफ जगायला पाहिजे. या सगळ्या कंपाऊंडिंगच्या एक्झाम्पल्समध्ये तुम्ही पाहिलं असेल की इन्व्हेस्टमेंटला लवकर सुरुवात करण्याबरोबरच रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आता मी काही वेगळे एक्झाम्पल्स देणार नाहीये, सिम्पलच आहे, राईट? एकदा इन्व्हेस्ट केलेले पैसे तेवढेच ग्रो होतील, पण रेग्युलरली इन्व्हेस्ट केलेले पैसे तुम्हाला जास्त कमवून देऊ शकतात. यामध्ये एक वेगळा अँगल पण आहे. काही लोकांना वाटतं की एक मोठी अमाऊंट गोळा करावी आणि मग ती एकत्र इन्व्हेस्ट करावी, पण मी रेग्युलरली सेव्ह आणि इन्व्हेस्ट करणंच प्रेफर करते. का? माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून सांगते, हे सगळे कॅल्क्युलेशन्स माहीत असूनही लमसमसाठी ठेवलेली अमाऊंट इन्व्हेस्ट करायची तारीख येईपर्यंत मी ते पैसे खर्च केलेले असतात. पण जेव्हा माझे रेग्युलर इन्व्हेस्टमेंट चालू असतात, छोटे का होईना पण रेग्युलर, तेव्हा असं होत नाही. डिसिप्लिन राहण्यासाठी बरेच मार्ग आहेत. SIPs आणि गव्हर्नमेंट स्कीम्स जसं की NPS हे काही चांगले इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यूज आहेत. याबद्दल जाणून घेण्यासाठी आमचे त्याबद्दलचे व्हिडिओ नक्की पहा. आत्तापुरतं हे समजून घ्या की एक प्लॅन असणं गरजेचं आहे आणि त्या प्लॅनला चिटकून राहणंही गरजेचं आहे.
सो my young friends, मला वाटतं इथे माझं काम झालं आहे आणि तुम्हाला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगबद्दल मी कन्व्हिन्स केलं आहे. Because the key to good financial health is to start investing early, stay invested and invest regularly. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फर्स्ट सॅलरीपासूनच तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करायला पाहिजे आणि जे ऑलरेडी कमवत आहेत पण त्यांनी अजून इन्व्हेस्टमेंट सुरू केली नाही आहे त्यांनी निराश होऊ नका. नेक्स्ट सॅलरीपासून पुन्हा सुरू करा. उशिरा का होईना सुरू केलेलं सगळ्यात चांगलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना आणि रिलेटिव्सना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत इन्व्हेस्ट माइंडफुली. बाय.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.